L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
नमस्कार, मी लक्ष्मण आणि आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल. आज आपण सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये आहेत आणि या गटामधील सगळ्यात महत्त्वाचं गाव म्हणजे सावरगाव गाव आहे. खरं तर सावरगाव हा पंचायत समिती गणसुद्धा असल्यानं हे गाव त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये फार निर्णायक भूमिका बजावणार आहे. आपण पाहू शकतो ही बाजारपेठ आहे आणि बाजारपेठमध्ये सकाळच्या वेळी अनेक ग्रामस्थ आहेत, मतदार आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. काका नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, प्रभाकर थोरात.
आडनाव? थोरात दादा, काय वाटते या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत कोण बाजी मारेल?
काय आता सांगावं त्याचं आता हो. हां,
तरी पण आता ashatai buchake आहेत, गुलाबशेठ पारखे, santosh chavan आहेत आणि संध्याताई भगत पण उभ्या राहिलेले आहेत. कोण बाजी?
ठीक आहे, ज्याची कामं असणार त्याच्याकडे त्याचं ते होणार बरोबर, तो तो येणार.
हां हां
ह्या सावरगावात झाला परिसरामध्ये ज्याची कामं आहेत त्याच्याकडे माणूस जाणार ना.
सावरगावमध्ये कोणाची जास्त विकास कामे काय सांगा?
सावरगावात कामं आहेत, आशाबाई ताई बुचक्यांची कामं आहेत, बाकीचे दुसऱ्यांची बी आहेत काही कामं,
हां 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 काय काय विकास कामं झाली तिथे?
बरीचशी कामं केलेली आहेत तिने पण.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे,
असं सांगता येतील दोन चार कामं काय?
आता तसं नाही सांगता यायचं, पण आहेत कामं तिची केलेली आहेत, तिने केलेली आहेत तिची.
हम्म, हम्म. काय काय कामं राहिलेली आहेत, काय मागणी कराल तुम्ही? जे कोणी निवडून येईल त्यांच्याकडे काय मागणी कराल?
आता आम्ही काय माग त्याच्याकडे काहीतरी मागणी होणार, काहीतरी करणार ना लोक, गावातले कोणतरी सांगणार ना का हे आम्हाला करून द्या, ते करून द्या, बाकीचं काय.
हां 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 बरं, एक महत्त्वाचा प्रश्न, या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये लोक पक्षचिन्ह पाहतील, व्यक्ती पाहतील की त्यांनी केलेली विकास कामं पाहतील?
विकास कामं बघते
विकास कामं.
माणूस, थोडं बघणार आहे माणसाचं, जे का माणूस काम करतो त्याच्याकडेच बघणार ना, इथं बरोबर ना.
हां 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 हां.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन सावरगाव.